नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन अशा रोमॅन्टिक लव्ह स्टोरीमध्ये. तर मग चला सुरुवात करूयात आजच्या या भागाला. मेहताच्या पूर्ण प्रोजेक्टची माहिती घेतल्यानंतर विशाल कॉन्फरन्स रूममध्ये मेहतांसोबत मीटिंग करायला गेला. परंतु मेहतांनी ऐनवेळी मीटिंग कॅन्सल केली, कारण शिर्के यांनी मेहतांसोबत देखील घोळ केलेला होता. मेहताच्या मॅनेजरला माहिती पडतं की प्रकाश शिर्के यांच्या मुलीसोबत म्हणजेच पियूसोबत विशालनं लग्न केलंय. त्यामुळे ती मीटिंग कॅन्सल करतात आणि त्यामुळेच विशाल भयंकर चिडतो, कारण ही मीटिंग त्याच्यासाठी फारच इम्पॉर्टंट होती. त्यामुळे मग तो रागातच घरी निघून गेला. इकडे पियू नुकतीच रूममध्ये येऊन पडली होती आणि ती तिच्या विचारातच हरवलेली होती. तिच्याजवळ मोबाईलही नव्हता, कारण तो विशालनं लग्नाच्या दिवशीच तिच्याजवळून काढून घेतलेला होता. ती अनुसोबत जाते तेव्हा तिच्याजवळच्या पैशानंच ती शॉपिंग करते. तिच्याजवळ पैसे कमी असल्यामुळे त्यामध्ये मोबाईल घेता येत नाही, म्हणून ती गरजेपुरतं सामान घेऊन पुन्हा परत आलेली असते. तेवढ्यात विशाल तिच्या समोर येतो आणि तिला खासकन सोफ्यावरनं ओढून बाजूला घेतो आणि भिंतीवरती त्याच्या दोन्ही हातांच्या मधोमध दाबून धरतो. अचानक झालेल्या या कृतीनं तिला काहीच लक्षात येत नाही, पण जसं तिच्या लक्षात येतं तशी ती भीतीनं थरथर कापायला लागते, कारण विशालचे डोळे रागानं लाल झालेले होते आणि ती ते पाहून खूप घाबरते. तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे माझी एवढी मोठी महत्त्वाची डील कॅन्सल झाली आणि आज पहिल्यांदा कोणीतरी माझ्या ऑफिसमध्ये येऊन माझ्यासोबत प्रोजेक्ट करायला नकार देतोय. हे फक्त तुझ्यामुळे आणि तुझ्या बापामुळे. बोलता बोलता त्याची तिच्या हातावरची पकड अजूनच घट्ट होत जाते. तिचा हात दुखू लागतो. तिचे डोळे आसवांनी तुडुंब भरतात. आता याची भरपाई कशी करणार सांग, सांग तू मला. मला तू तुझ्यासोबत लग्न करून तुझ्या बाबांची मदत घेतली, पण आता यासाठी काय करणार आहेस तू? तिचा चेहरा हातांच्या चिमटीमध्ये पकडून तो बोलला. अहो, तिच्या डोळ्यातले अश्रू सुरूच राहतात, पण त्याच्या एवढ्या बोलण्यावरती ती काहीच बोलू शकत नाही, कारण चूक तिच्या वडिलांचीच होती. अहो, तिच्या डोळ्यातले अश्रू अजूनही सुरूच असतात, पण त्याच्या एवढ्या बोलण्यावरती देखील ती काहीच बोलू शकत नाही, कारण चूक तिच्या वडिलांचीच होती. आता तुला एवढं नुकसान केलेस तू, तर शिक्षा तर मिळणारच ना. उद्यापासून तू ऑफिसमध्ये काम करायचं आणि तू माझी कोणीतरी आहेस हे कोणालाही कळता कामा नये, समजलं? तिच्यावरती एक रागीट कटाक्ष टाकत तो बोलतो, परंतु तिची नजर खालीच असते आणि ती तशीच खाली उभी राहून मान हलवते आणि हो म्हणते. तेवढ्यात कोणीतरी येऊन दरवाजा वाजवल्यानं विशाल भानावर येतो आणि तिच्यापासून दूर होतो.
दादा, वहिनी, तुम्हाला खाली चहासाठी बोलावलंय. घरामध्ये काम करणारी राणी त्यांना बोलवायला आलेली असते. विशाल तडक तिथून निघून जातो. मग पियू देखील आपला चेहरा ठीक करून खाली चहा प्यायला जाते. विशालचा मूड आज ठीक नसतो, त्यामुळे सर्व त्याच्या रागाचे शिकार होत असतात. पण सर्वांना त्याची सवय माहीत असते. कितीही राग आला तरी त्याच्या त्या फॅमिलीमध्ये त्याचा सगळ्यांवरतीच फार जीव आहे हे सर्वांना माहीत असतं. डॅड, उद्यापासून पियू ऑफिस जॉईन करणार आहे. नाहीतरी तिला घरी बसण्याशिवाय दुसरं काही काम नाही. आणि माझा पर्सनल सेक्रेटरीला मी नवीन पोस्ट जॉईन करवणार आहे, त्यामुळे एक पोस्ट पण खाली आहे आपल्याकडे. विशाल सर्वांकडे पाहत बोलतो. अरे वा, ही तर चांगली गोष्ट आहे, त्याचे डॅड खुश होऊन म्हणतात. मॉम, काकी, आजी, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना? अरे यामध्ये प्रॉब्लेम कसला आलाय, चांगली गोष्ट आहे की. तशी पण माझी नातसून हुशारच आहे. थोड्या वेळात सर्व मग डिनर करून आपापल्या रूममध्ये निघून गेले. पियू मात्र भीत भीतच रूममध्ये येते. पाहते तर विशाल झोपलेला असतो. नंतर मग ती चुपचाप आतमध्ये येऊन सोफ्यावरती झोपून जाते. उद्या ऑफिसमध्ये काय कसं करायचं, कसं जायचं याचा विचार करतच तिला झोप लागते. सकाळी लवकर उठून ती आंघोळ वगैरे आटोपते आणि रोजच्याप्रमाणे विशाल तिच्या आधी उठून जिमला गेलेला असतो. ती खाली जाऊन देवपूजा करते आणि नंतर पटकन नाश्त्याच्या तयारीला लागते. तेवढ्यात तिथे अनिता येते. अरे बेटा, एवढ्या लवकर उठलीस? पण रुपाली आणि मी पाहते नाश्त्याचं, तू कशाला एवढ्या लवकर उठायचंस? आराम करायचा ना थोडा वेळ. जा, आज ऑफिसमध्ये पण जाणार आहे ना, दमशील दिवसभर. नाही आई, बाकी करतायत ना, मग ऑफिसला जाण्याएवढ्यात नाश्ता बनवते, काही अडचण नाही. बरं जा, तू तयार हो, आम्ही बघतो. नंतर पियू तयार व्हायला निघून जाते. ती तयार होऊन बाहेर निघणारच होती की तेवढ्यात विशालच्या भारदस्त छातीवरती ती जाऊन आदळते आणि घाबरून मागे सरकणार तेवढ्यात तिचा पाय जवळ असलेल्या टेबलला लागतो आणि ती पडणारच असते की विशाल तिच्या कमरेमध्ये हात घालून तिला सावरतो. ती भीतीनं डोळे गच्च करून घेते आणि नंतर तिच्या लक्षात येतं की आपण पडलोच नाही. मग ती हळूच एक डोळा उघडून पाहते तर विशाल विशालने तिला कमरेमध्ये पकडलेलं असतं. ते दोघेही एकमेकांच्या डोळ्यामध्ये हिप्नोटाईज झाल्यासारखे पाहत राहतात. त्याचे चेहरे एकमेकांच्या फारच जवळ आलेले होते. परंतु तेवढ्यात अनु धाडकन दरवाजा लोटत रूममध्ये शिरते. ओह सॉरी सॉरी भाई आणि बहिणी, डोळ्यावरती हात ठेवत नाटकीपणा करत अनु बोलते. हे दोघे पण पटकन भानावर येत लगेचच दूर होतात. पियू तर चांगलीच गोरी मोरी झालेली असते, परंतु विशाल मात्र निर्विकार चेहरा ठेवत बाहेर निघून जातो.
तर मग मित्रांनो, आजचा हा भाग आपण इथेच थांबूयात, परंतु पाहूयात की उद्या पुढे काय घडणार ते. I hope तुम्हाला ही स्टोरी आता चांगलीच आवडलेली असेल. आपण भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.